गोरगरीब व कष्टकरी बांधवा समाज बांधवाचे व नेहमीच गोरगरिबाच्या कामात पडणारे माननीय शिवचंद्र तायडे यांच्या विरोधात दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी मागणी आज नांदुरा तहसील कार्यालयात करण्यात आली. शिवचंद्र तायडे हे गेल्या 25 वर्षापासून समाजकारण व जनहितार्थ निस्वार्थ सेवा करत आहेत. सर्व समाज व सर्व धर्मामध्ये त्यांनी आपुलकीचे नाते निर्माण केले, परंतु राजकीय दबावाखाली त्यांच्यावर खोटे आरोप लावून बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लोकनेते शिवाभाऊ तायडे यांनी नेहमीच गोरगरीब व कष्टकरी बहुजन समाजासाठी लढा दिला, तरीसुद्धा त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेली खोटी ॲट्रॉसिटी ही दुर्दैवी व अन्यायकारक घटना आहे. या खोट्या गुन्ह्यामुळे समाज बांधवामध्ये तीव्र संताप आहे. प्रशासनाने हे गुन्हे तात्काळ मागे घेतले नाही तर परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. मराठा बहुजन समाजासह सर्व जाती धर्मातील बांधवांनी एकत्र येऊन दिलेल्या या निवेदनातून एकच आवाज उठला आहे, शिवचंद्र तायडे यांच्यावरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्या.
मलकापूर मतदारसंघाचे सर्व समाजाचे नेते आदरणीय शिवाभाऊ तायडे यांच्यावर गेल्या 2 दिवसाअगोदर जो ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे खूप मोठं राजकारण झालेलं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकी पाहता हे मोठं कटकारस्थान भाऊच्या विरोधात झालेलं आहे. भाऊनी प्रत्येक वेळेस गावामध्ये व मतदारसंघामध्ये प्रत्येक समाजाला सहकार्य केले व दलित आदिवासींना प्रथम प्राधान्य देणे हे उमाताई आणि शिवाभाऊचं कार्य आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात नेहमी सतत अग्रेसर राहणारे आमचे शिवाभाऊ तायडे यांना या मतदारसंघातले काही राजकीय पुढाऱ्यांनी जाणीवपूर्वक खोटा गुन्हा दाखल केलेला व गृह विभागावर प्रेशराईज करून हा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर जो झालेला हा खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, हा शासनाने पूर्णपणे मागे घ्यावा. त्याकरिता या ठिकाणी सर्व समाज बांधव व आमचे मोठे बंधू मराठा समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या सर्व गोष्टीची शासनाने दखल घ्यावी व त्यांच्यावर झालेला गुन्हा हा मागे घ्यावा व अशा या येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या अशा समाजविरोधी नेत्यांना त्यांची जागा दाखवावी ही समाजाला मी आग्रह विनंती करतो, तर याची नोंद घ्यावी. जय.
आज नांदुरा तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये मराठा समाज बांधव व सर्व बहुजन समाजाचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या मनामध्ये परवाची एक घटना पाहून निश्चित क्लेश निर्माण झाला आणि सर्वांनी ठरवलं किंवा ज्यावेळेस एखादी उंची समाजकारण, एखादा व्यक्ती समाजकारण किंवा राजकारण करत असताना त्याची उंची ही ढासळत नाही किंवा त्याला कुठेतरी अडकवण्याचा प्रयत्न करून सुद्धा तो अडकवत नाही, त्यावेळेस राजकीय ईर्ष्या मनामध्ये जागृत होऊन एक नीच पातळीचा विचार मनामध्ये आणून एखाद्या समोरच्या व्यक्तीला तात्पुरता वाद झाल्यानंतर त्याला ॲट्रॉसिटीसारखा एक गंभीर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रवृत्त करणे ही एक लाचारीची किंवा नीचपणाची वृत्ती काही लोक अंगीकारतात आणि त्याला बळ देऊन त्याला समोर करतात आणि आपण पडद्याच्या मागे राहतात. परंतु सर्व जनता या मलकापूर मतदारसंघामध्ये आदरणीय शिवचंद्रजी तायडे यांचं नेतृत्व मागच्या 20-30 वर्षापासून ओळखून आहे. शिवाभाऊचं सर्व समाजाप्रती असलेलं प्रेम, बऱ्याचशे आम्हाला खाजगी पालक भेटतात की माझ्या मुलाची ॲडमिशन करताना शिवाभाऊंनी विचार नाही केला की मी हा आहे का तो आहे म्हणून. असं एक व्यक्तिमत्व जे समाजाला न्याय देण्याचं काम करतो, सर्व समाज आपले बांधव समजून अहोरात्र समाजाची सेवा करतात. आज निमगावसारख्या निंबोळ्यासारख्या देवस्थानावर जर आपण गेलो तर तिथं एक भव्य सभा मंडप असून पाणी जिल्हा परिषदला उमाताई असताना त्यांनी अख्ख्या तालुक्यामध्ये पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून छोटे छोटे बांध तयार केले आणि आज आमची शेती पूर्ण सिंचनाखाली आली. याच्यामध्ये मोठं श्रेय शिवाभाऊचं आहे. पण हे असंच जर यांचं वाटचाल सुरू राहिली तर आपलं राजकीय अस्तित्व संपून जाईल की काय या भीतीपोटी हा एक लांछनात्मक प्रकार यांनी केलेला आहे. तरी या प्रकाराचा सर्वत्र मराठा समाज, बहुजन समाज, नांदुरा तालुका यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करून निवेदन दिलेलं आहे. आणि यापुढे जर असंच कोणी चुकीची प्रवृत्ती वापरून एखाद्या चांगल्या व्यक्तिमत्वावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असेल तर निश्चितपणानं या तालुक्यातील जनता त्याचा प्रतिकार करण्यासाठी सक्षम आहे, एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.